या ठिकाणी आताच अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये अ, रामभक्तांनी पारा आणि सगळे वारकरी मंडळी इथं उपस्थित होते आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी मंदिरामध्ये पार पडला. आपल्याबरोबर गावचे अ, सरपंच अ, स- अ, धुळे साहेबांचे वडील आपल्या बरोबर आहेत. काका, अ, तुम्ही गावचं प्रथम नागरिक आहे, सरपंच आहे. अ, गेले अनेक वर्ष आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण गावामध्ये असतं?
खरं तर हे आमच्या गावात म्हणजे अं, त्याच्या अगोदर होतं, पण कैलासवासी छगन गुरुजी, गिरीश काकाचं वडील, ह्यांनी हे रोपटं लावलं.
छगन वडील.
त्याच्यापूर्वीच काय असेल, त्याच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाने त्याचा वारसा जपला आणि आमच्या गावातली वाचक सूचक मंडळी सगळी सुज्ञ आहे, ही सगळ्या गावाला त्याचा अं, लाभ मिळवून देतात. आणि गावकरी मंडळी सगळी, नुसतं गाव नाही, आमचं गाव नेवरे आणि कोंढारपट्टा ही दोन गावं, नेवऱ्यातला एक अं, ग्रामपंचायत विभक्त झालेला भाग भाग आहे कोंढारपट्टा. पण आज तागायत नेवरा आणि कोंढारपट्टा हे सामुदायिक कार्यक्रमात, देवाधर्मात सगळ्यात सहभागी असतात. त्यामुळे दोन्ही गावाच्या माध्यमातून रामायण असो, कुठली यात्रा असो, सगळं पारंपरिक किंवा हे कार्यक्रम आमच्या गावात खेळीमेळीनं सर्व जाती धर्माच्या लोकांशी बरोबर घेऊन आणि ह्याला लहानात लहान रोजगारी, मोठ्यात मोठा शेतकरी ही सर्वजण मिळून ह्या प्रत्येक कार्यक्रमाला मदत करतात. त्याच्यामुळे हे कार्यक्रम मोठ्या पाच सहा सात दहा लाखापर्यंत कार्यक्रम होतात. ह्याला मोठ्या प्रमाणात आता तुमची बावीस तारखेला शक्ती अं, लक्ष्मण शक्ती आहे, ह्याला दोन तीन चार हजार लोकांनी जेवणाचा आस्वाद ऐकायचं, ही सगळं ही परंपरा आहे. आणि या सगळ्यासाठी गाव जरी मदत करत असलं तरी आमच्या गावातील वाचक सूचक मंडळी ह्यांचा मोठा अं, ह्याचा वाटा आहे.
नक्कीच काका, या ठिकाणी अ, अ, सरपंचांचे ते वडील आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी इथं आपल्याला सांगितलेलं आहे की जो गावाचा जो म- महत्वाचा कणा असतो, शेतमजूर आणि शेतकरी, अ, जो की स- सर्वांना जोडणारा अ, हा समाज आणि गावातील सगळे वारकरी संप्रदाय असेल, सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि कुठल्याही प्रकारचं भेदाभेदी न करता सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये अ, नेवरेकर करतात. धन्यवाद काका. बीडचं प्रकरण होतं, पुण्याचं प्रकरण होतं. खरं तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कुठेही जावं, कोणत्याही गावात जावा, सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहत असतात. परंतु जे ज्यांच्यापासून हे घडतंय हे आपले महान राजकारणी कार्यकर्त्यांना बरोबर घ्यायचं, मोठे मोठे टिप्पर गोळा करायचे, वाळू काढायची, आमाप पैसा कमवायचा आणि गोरगरिबावर अन्याय अत्याचार करायचा.
वा
आता काकांनी मला सांगितलं की त्यांनी तोंडातून त्यांनी राम सांगितला, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जी काय परंपरा आहे वारकऱ्यांची वगैरे ती त्यांनी सांगितली. परंतु खरंच ह्या सर्व माणसांकडून खरं घेण्यासारखं आहे की कशाचा माणसाला लोभ कशाचा पाहिजे, पैसा पाणी यांच्याकडे जर बघितलं तर वाटत नाही की बाबा हे हे पाहिजे ते पाहिजे, परंतु एक विचार घेऊन सगळ्या ज्याप्रमाणे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या
मावळ्याला
मावळ्याला जी शक्ती दिली, सर्वसामान्य माणसाला जी ताकद दिली आणि स्वाभिमान दिला आणि जे एक परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा असेल की पारायणाची परंपरा असेल, ती रुजवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आज अखेर महाराष्ट्राची सांस्कृतिक भूमी जर कायम अशी स्ट्रॉंगपणे टिकवून ठेवायचं काम जर कुणी केलं असेल तर ह्या लोकांनी केलेलं आहे. आता लोक बरीचशी सांगतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, पण हे सगळे राजकारणी चोर आहेत.
वा
जर गावागावात जर आपण बघितलं तर आज मी तर म्हणेन ही शेवटची पिढी आहे तुमची, धोतर आणि विजार घालणारी शेवटची पिढी आहे. आता आमच्या काळात बघा जीन्स आले, आता नवरा बायको सुद्धा जीन्सवर फिरतात, परंतु आपल्या देशाची, आपल्या राज्याची जी संस्कृती आहे, प्रत्येक कुटुंबाचं एक संस्कृती असती, वडीलधाऱ्या माणसांचं ऐकलं पाहिजे, कुटुंब प्रमुख असतो. आज आज सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असे कुटुंब आहेत की त्याचा घराचा कारभारी जो असतो तो एकच आहे, असे म्हणजे बोटावर मोजण्या इतपत आहेत.
आमचा काका
काका काय सांगाल आता तुम्ही, बरेचसे महिला तुमच्या बरोबर आहेत, सगळे वारकरी मंडळ, किती दिवस तुम्ही हा प्रवास करणार आहे?
चौदा दिवस बाबा.
या चौदा दिवसामध्ये तुमचा उदरनिर्वाह वगैरे कसा असणार, खाण्यापिण्याची सोय तुम्ही स्वतः करणार का, असं तुम्ही ज्या प्रकारे भिक्षा वगैरे मागितली तशा पद्धतीने तुम्ही
भिक्षा मागायचं नाही, जर कोणी आणून दिलं ते खायचं, ते बी शिजवलेलं खायचं नाही.
तर खायचं?
फळा कच्चं फळं खायची, साबुदाणा खायचा, फळं खायची आणि मुखानं जय श्रीराम जय श्रीराम याशिवाय दुसरं व्यतिरिक्त काय बोलायचं नाही. आपण जर या टायमाला पंढरपूरला निघालो किंवा यात्रेला निघालो, एसटीत बसतो, हे काल्या चार गप्पा ते काल्या चार गप्पा, तुझी शेती कशी आहे, तुझं भाग्य काय, या टायमाला हा विचार नाही. एकदा इथून निघालं श्रीराम जय राम जय जय राम. हा आता ज्या टायमाला जवळजवळ अर्धा तास भजन चालू होतं आणि ह्याची ऊर्जा साहेब एवढी विरा निराळी आहे की अंगावर जीवच चढतो. हा
नक्कीच काका. काका तुमचं वय काय?
एकाहत्तर.
एकाहत्तर वय आहे. आज फाय जीच्या ए आयच्या जमान्यातली पोरं पा पाच किलोमीटर चालली तर त्यांचा घाम पूर्ण निघतोय, आणि काकांचं वय एकाहत्तर आहे. अतिशय अतिशय उत्साहपणे ज्याप्रमाणे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांचं शरीर जपलंय, आज पंच्याहत्तर ओलांडले तर मोठ्या उत्साहात हा माणूस महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात जातो. त्याच पद्धतीनं काकांचं वय सुद्धा एकाहत्तर आहे आणि उत्साह चांगल्या अठरा वर्षाच्या पोराप्रमाणे आहे. अ, आता जाताना काय औषध वगैरे गोळ्या वगैरे असलं काय घेऊन जाणार आहे?
काय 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 सुद्धा नाही. आता जे चाललंय फक्त एकच औषध साहेब, श्रीराम जय राम जय जय राम. कोरोना सुद्धा मला कोरोना झाला पण जय श्रीराम जय श्रीराम नीट झाले.
जगाला दोन हजार एकोणीस मध्ये कोरोनासारख्या महामारीनं थैमान घातलं होतं आणि आपल्या समोरचे मित्र गेले, परिवार गेले, अनेक लोक आपल्याला सोडून गेले. परंतु काकांचं म्हणणं आहे की श्री श्रीरामाच्या नारानं अं, जो श्रीरामाचा नारा दिला त्या ना नारा दिल्यामुळे मला कोरोना सुद्धा झाला नाही. धन्यवाद काका, अतिशय तुम्ही चांगलं बोलला आणि आमच्याकडूनही तुम्हाला अं, शुभेच्छा आहेत. तुमच्या सगळ्यांचा प्रवास सुखकर व्हावा आणि पुनश्च तुम्ही गेले अनेक पुढचे वर्ष हा कार्यक्रम जो की गावागावाला जोडणार आहे, गावातल्या सर्व जाती धर्माला जोडणारा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम तुम्ही गेले अनेक वर्ष घेत असताय, असाच कार्यक्रम घ्यावा. धन्यवाद. ते आपल्या बरोबर आहे. गेले कित्येक वर्ष झाला हा तुमच्या गावामध्ये कार्यक्रम अ, कार्यक्रम पार पडतो.
आमच्या गावामध्ये
अनेक महिला, मुलं आणि तरुण मंडळी सगळी ह्यात हिरिरीने भाग घेतात. काय वाटतं हा कार्यक्रम घेतल्यानंतर गावामध्ये कसं एक वातावरण तयार होतं?
गावातील वातावरण शांत राहतं आणि गावाला शांतता लाभते. आणि हे जे वातावरण आहे हे लाईट आल्यानंतर माणसांचा जसा उत्साह वाढतो तसा इथं अ, सूचक असेल किंवा वाचक असेल, ह्या ज्यावेळेस वाचण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस त्यांना असा जोश येतो की प्रभू रामचंद्राची जी सुरुवातीची जी आठवण आहे, आता पूर्वीचं काय एवढं मी वयाने कमी असल्यामुळे मला काय माहीत नाही, पण त्या पाटावर बसल्या व्यासपीठावर बसल्यावर त्या आलेला जोश वेगळाच असतो.
नक्कीच. अ, या ठिकाणी अ, आपला परिचय द्या.
मी बबन गोवर्धन तळेकर. मी मी रामभक्त.
काय काय
मी वनवासाला जाणार आहे चौदा दिवस.
चौदा का वनवासाला चौदा दिवस जावं वाटतंय तुम्हाला?
आम्ही रामभक्त, आम्हाला रामाशिवाय करमत नाही.
बर. किती अ, किती वर्ष आहे तुमचं अ, वनवासाला जायचं?
मी जवळजवळ दहा वर्षे झाले मी वनवासाला जातो.
बर बर.
कच्चा आहार खातो. मला बोलता येत नाही.
नक्कीच अ, काका भावनिक झालेले आहेत. त्यांची भक्ती जी आहे ना, बघा, हा हा गावातला माणूसच अ, एवढी भक्ती आणि आपल्या अ, देवावरती रामावरती जी श्रद्धा आहे ती शंभर टक्के पूर्णपणे ते ठेवू शकतो. या ठिकाणी अ, महिला.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड.
लागलं देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लाग. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अतिशय अतिशय ताईंचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. अं, ताईंनी त्यांच्या बोलण्यात प्रतिक्रियेमधूनच सांगितलं की मी जैन समाजाचे आहे, परंतु मला श्रीरामाचं वेड आहे. ताई, हाच ज- छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्या भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा, सर्व धर्माचा संदेश दिला आणि त्याच्यामुळे आज आपण सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ताई. आणि बघा, टॅलेंटची कमी नसते. आज ग्रामीण भागात आपण वावरतो. अतिशय तुम्ही अं, ज्या मोठ्या मोठ्या गायक आहेत, सेलिब्रिटी आहेत, त्यांच्यापेक्षा जबरदस्त प- तुमचा आवाज आहे. धन्यवाद ताई. काय नाव आहे तुमचं?
नारायण महादेव कुंभार, या गावातला रहिवासी.
तर काय तुमच्या गावात रामायण घेतलं जातं?
रामायणाची पर- ग्रंथामध्ये ग्रंथकथा ही रामाची कीर्त. पाप विघ्न का पळून जातेले आले बघा हनुमंत. सगळ्या राज्यात थोडा थोडा पोटी पोरण्यात बट्टा लागला, पण रामनाम कसं आहे, एक मेव आहे. कुठं वशील आहे काय देखील नाही. काय केलं, जन्माले व्यर्थ गेले, भक्ती नाही केली आणि माझे माझे म्हणून शाना गुंतून या मेले. आजकाल पैशाच्या मागं माणूस लागलेला आहे, देवाचं वजन जड झालेलं आहे. पण आमच्या गावकरी सगळी मंडळी आहे, ही काय करते, ही रामायण करते. सगळ्याला सगळ्याच बघून आपल्याला आनंद होतो. म्हणून त्याकरता सांगतो, राम नाम वजा आत्मा लिंग पूजा, मग होईल मजा धुनी पापाची. ज्याच्या रामामुखी सदा तो सुखी, हृदयात घोकी राम नामाला. असली कसली बी युगली जवाल्या कोळ्याने कितीतरी पाप केलं, पण नामानं तरुण गेला. ऐसा नामाचा महिमा तुका म्हणे झाली सीमान. आता कलियुग निघालाय बर का. खऱ्या माणसाला कुणी भजन, खोट्यावर प्रेम जड, आणि दहा रुपये कर लाच खाऊनी साक्षात तू गड्या कोर्टा पुढं. रामराज्यात कसं नव्हतं काय, बारा घराचं भावा भावाचं लागलं भांडण, तट्टा गेला घऱ्या कोर्टा पुढं आणि हजार हजाराला दोघं पुढं आले. वकिलाचं घरच्याने केलं किर धड.
आता लाखो लाखो म्हणा, हजारो लाख.
भावाला भाव भावाला भाव खाऊ दे नाही, भावाला भाव खाऊ दे नाही, लोकांची भरती करू, पण रामराज्यात तसं नव्हतं. म्हणून राम नाम भजा आत्मालिंग पुरा, मग होईल मजा धुनी पापाची.
दोन मिनिट, दोन मिनिट काका थांबा. वय काय आहे तुमचं?
माझं सत्याहत्तर.
वय सत्याहत्तर, पण आवाज कसा आहे? पोरासारखा आवाज आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या ओळीतून मार्गदर्शन केलेलं आहे. पैशासाठी भावभाव भांडतात, इस्टेटसाठी भावा भावाला मारलं जातो, खून केला जातो आणि ह्याच्या मागे न लागता तुम्ही माणुसकी जपा, माणसा माणसात राहावा आणि जी आपली परंपरा आहे ती परंपरा जपा, माणुसकी जपा, हा संदेश त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या ओळीतनं काकाने दिलेला आहे.
वा.
धन्यवाद काका.
वय आहे माझं.
सत्तर वर्ष, मग आता चौदा वर्ष जा सॉरी चौदा दिवस जाणार का?
हा हो, जाणार आहे. मी अखंड सूचकाची सेवा करतो आणि प्रत्येक गावात जाती धर्म सगळ्या जातीचे लोक रामायणाला येतात. आणि भगवान प्रभू रामचंद्रांनी सांगितलंय की या रे या रे लहान तोर येथे आहे सगळ्याशी अधिकार. आणि हा असणारा जाती धर्म सगळा रामायण ऐकल्यानंतर संपून जातो. देहाला आत्म्याला आनंद होतो आणि आपला प्रपंच सुद्धा सुखासमाधानानं होतो. कसलंही विघ्न येत नाही. आलं विघ्न थोडं शांत राहायचं, रामाचं नाव घ्यायचं, विघ्न निघून जातं. नामाची या चिंतने विघ्ने पळती बारा वाटे, दुसरा उपाय नाही, मार्ग नाही. मला सत्तर वर्ष झाली रामनामावर माझा हा सत्तर वर्षाचा देह आहे. अजून एक इंजेक्शन नाही शरीराला. कोरोना झालता, एक इंजेक्शन घेतलं नाही. म्हणलं रामाला जगवायचं असलं जगवल, मारायचं असलं तर मारल. तर एक इंजेक्शन नाही, एक गोळी नाही. कोरोनात नीट झालो, कुठं दवाखान्यात गेलो नाही. तर विश्वास पाहिजे आणि विश्वास असला की परमेश्वर तिथं प्राप्त होतो. अहो, ज्या वेळेला द्रौपदीवर संकट आलं त्यावेळेला कुणीही आलं नाही, पती आला नाही, सासरा आला नाही. आणि ज्या वेळेला द्रौपदीनं भरत सभेत दुर्योधन वस्त्रहरण करत होता त्यावेळेला भगवंताची आठवण केली. कोठे गुंतला अशी द्वारकेच्या राया, वेळ का लाविला सकया. भगवान श्रीकृष्णाने एक घास खाल्ला होता. रुक्मिणी मातेने जेवाय वाढलं होतं. दुसऱ्या हाकेला श्रीकृष्ण तिथं उभा राहिले आणि द्रौपदीला साड्या पुरवल्या. असा असणारा परमात्मा भगवंत आणि भक्ताचं रक्षण करतो. आणि म्हणून प्रत्येकानं या कलियुगाच्या ठिकाणी आणि देवावरला लोकांचा विश्वास कमी आलाय, पण ह्या तरुण पिढीला टीव्ही मोबाईलमुळं हा असणारा नाद कमी आलाय. पण प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे, टीव्ही ही नाशिवंत आहे आणि या नाशिवंत गोष्टीचा विचार करण्यापेक्षा कोट्यावधी वर्षाचं रामायण प्रत्येक देहाला त्या ठिकाणी आणि ऊर्जा निर्माण करतं, सुख प्राप्त करून देतं. आणि एवढा मोठा सुखाचा सोहळा दुसरा कुठेही नाही. म्हणून प्रत्येक खेडेगावनी, आपल्यातच नाही सगळ्या खेडेगावनी रामायण चालवायची रोज शक्ती आहे द्या. आणि ही संस्कृती आपल्या खेडेगावनी जपलेली आहे आणि अशीच संस्कृती शहरांनी सुद्धा जपावी आणि आपला सर्व धर्म समभाव एकत्र ठेवावा, हीच रामचरणी प्रार्थना. साहेबांची
नक्कीच नक्कीच काकांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रियेमध्ये अतिशय चांगलं एक उदाहरण दिलं की सर्व सर्व जाती धर्माचा आदर करून समतेचा विचार रुजवून सगळ्यांचा सगळ्यांना एक दिलानं गावागावामध्ये आपण राहिलं पाहिजे.
जाऊ.
अतिशय चांगल्या प्रकारे प्रकारे समतेचा तुम्ही संदेश दिलेला आहे. हेच आपल्या राजा महाराजांचं सुद्धा हे हेच विचार होतं. राजेंद्र मदने आहेत. मदने साहेब, गाव तुमचं हेच का?
हो. जय श्रीराम सर्वांना.
काय वा- तुम्ही ज्या प्रकारे खरं तर आता आपण ही यंग जनरेशनची पिढी आहे, आज आपण मोबाईल आणि एआयच्या जगामध्ये वावरतो, पण कुठे तर गावागावामध्ये गेल्यानंतर ती जुनी अशी घरं दिसतात आणि खरं तर वा- आनंद वाटतो की बाबा आजची आपली गावाकडची जी परंपरा आहे कुठं तर जपली जाते.
बरोबर बरोबर.
आज तुम्ही सुद्धा रामायण वाचताय, ही सगळी पिढी बघताय, काय कसं काय काय फील करताय तुम्ही?
अ, एकंदरीत पाहिलं तर हा जो एक सोहळा आहे, अ, याला एक धार्मिक जरी स्वरूप तुम्ही म्हटलं किंवा प्रभू रामचंद्राची सेवा जरी म्हटलं तरी याला काय वावगं ठरणार नाही. कारण आमचा काळ असा होता की आम्ही शालेय शिक्षण घेत असताना मराठी शाळेत असू द्या, आमची अ, श- शिक्षण तर आमचं इथं मराठी शाळेत गावातच झालं, हायस्कूल आमचं हाकेच्या अंतरावर. पण आम्हाला अशी त्यावेळेस अशी सवय होती की शाळा सुटली की त्यावेळेस रामायण लवकर चालू व्हायचं. म्हणजे मी अ, पोथी वाचण्याचा किंवा मी अ, वाचन वाचक म्हणून काम करण्याचा जो काळ होता साधारणतः अ, सन दोन हजारच्या आसपासचा होता. त्यावेळेसचे सुद्धा अजून जे मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला शिकवलं. आता मी अ, काल माझा पहिला दिवस होता की पंधरा वीस दिवस पंधरा वीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर मी या ठिकाणी आलो. काकांनी सांगितलं की आलाय सुट्टीला तर ये थोडं पोथी वाचायला, वाचायला जमतंय. तर मी आलो, सगळे माझी जुनी माणसं दिसले, एवढा आनंद झाला मला. आणि त्याच्याबरोबरच हे करत असताना त्यावेळेस एक काळ होता की अ, शाळेतली जी अ, मुलं मुली असायच्या की अ, प्रथम क्रमांक म्हणजे पहिल्या प- पाच क्रमांकामध्ये येणारी मुलं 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 मुली या ठिकाणी पोथी वाचायला यायच्या. मग त्यांना शाळेत एक प्रकारची वेगळी किंमत होती. मग आता सुद्धा जी मुलं मुली शाळेत आहेत त्यांना वडीलधाऱ्या माणसांनी सांगितलं पाहिजे की अ, आज काय सोशल मीडियाचं युग आहे, तुम्हाला माहिती आहे, मुलं शाळेत आली की मोबाईल आहे, टीव्ही आहे. त्यावेळेस या गोष्टी कमी होत्या, त्यामुळे मुलांना ओढ या ठिकाणी भक्तीची होती. आता ही भक्तीची ओढ फक्त या सोशल मीडियामुळे कमी झालेली आहे. आपल्या मुलांना एक संस्कार घडवायचे असतील, घरामध्ये सर्वसाधारणपणे कसं होतं की वडीलधाऱ्या माणसांबरोबर मुलं आपली बसत नाहीत, म्हणजे त्यांचे जे जुने विचार आहेत, त्यांचे संस्कार आहेत, हे कुठं तर कमी पडल्यासारखं वाटतं. जर आपली मुलं या मंदिरामध्ये आली, अ, अ, वडीलधाऱ्या माणसांबरोबर बसतील, काही पोथी पुराणातले दोन गोष्टी ऐकतील. आता आम्ही काय केलं, आम्ही जरी शिक्षण घेत असलो तरी पहिल्यापासून आम्हाला आवड होती. आम्ही अ, सकाळी राम फिरायला यायचो, पहाटे उठायचो. मग उठल्यामुळे काय व्हायचं, ऑटोमॅटिकली दररोज आपण उठलेलो आहे, मग आता काय करायचं, फेरे झालेले, चला व्यायाम करायला. मग आम्ही व्यायामाला जायचो, व्यायामावरून आलो, आणखी वेळ भेटला, मग आता शाळा आपली दहा वाजता आहे, काय करू, अभ्यासाला बसू. मग ही सवय लागली रामफेरीची, त्यामुळे माझा व्यायाम झाला, अभ्यास झाला आणि प्रभू रामचंद्राची कृपा म्हणून मी आज पोलीस खात्यामध्ये भरती झालो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. अतिशय अं, साहेब, अं, तुमची नियुक्ती कुठे आहे?
अ, मी सध्या पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये आहे. सध्या मी पारगाव पोलीस स्टेशनला आहे.
नक्कीच पुण्यासारख्या ग्रामीण भागामध्ये सेवा देत असलेले पोलीस कॉन्स्टेबल साहेबांनी सुद्धा आपल्याला अं, राम रामायण आणि अं, जे काय पारायण करणारी ही सगळी मंडळी आहेत यांचा आदर्श घेण्यासारखं काम या- आहे आणि येणाऱ्या प्रत्येक पिढीनं हे विचार, ही जी परंपरा आहे गावातली चालू ठेवली पाहिजे असंच या ठिकाणी त्यांनी सा- सूचित केलेलं आहे. अं, या ताई, तुमच्या गावामध्ये नेवरे गावामध्ये हे मंदिर अ, श्रीरामाचं मंदिर आहे. श्रीराम लक्ष्मण सीता आणि ह्या तिघांचं मंदिर आहे आणि गावामध्ये खरंच अतिशय चांगल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडत असतो. ताई, काय सांगाल आता आपण तर आजच्या जमान्याच्या फायद्याच्या जमान्यातल्या आहेत. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला मोबाईल लागतो, परंतु हे जे अ, जुनी आपली अ, तो- वृद्ध पिढी आहे त्यांच्याकडून खरं घेण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत त्या.
परंपरा आहे.
आणि ह्याच्यामध्ये एक समतेचा अ, समतेचा विषय आहे की तो कुठला बाबा ह्या जातीचा त्या जातीचा की अमका डिमका असं काही नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून हा अ, रामायणाचा जो कार्यक्रम आहे चौदा दिवस तुम्ही जे अ, तुमच्या घरातलेही काही लोक जातात, कसं वातावरण राहतं तुमच्या गावामध्ये?
अतिशय सुंदर प्रमाणात वातावरण राहत आहे. आज माझ्या लग्नाला पाच वर्ष झालेले आहेत, त्यामध्ये दोन वेळा रामायण बसलेलं आहे आणि एवढं सुंदर वातावरण मी माझ्या माहेरी बघितलेलं नाहीये.
वा.
अतिशय अतिशय तुमचं ताई धन्यवाद. अ, काल नुकताच जागतिक महिला दिन झाला आणि खरं तर महिलांनी पुढे आलं पाहिजे. टीव्हीला मोठ्या मोठ्या चॅनल आपण बघतो की अ, त्या महत्वाचे एखाद्या कंपनीचे सीईओ असते तिची मुलाखत होते, एखाद्या राजकारणाच्या अ, एखाद्या पुढाऱ्याच्या बायकोची मुलाखत टीव्हीला होते. परंतु असं कधी घडलंय का गावगाड्यामध्ये राबणारा शेतकरी असेल, मजूर असेल, त्या महिलेची त्या माणसाची टोपीवाल्या धोतरवाल्याची कधी मुलाखत होते का?
वा.
तर नाही होत.
नाही.
तर मी तर म्हणतो महिला सबलीकरणासाठी, महिला दिन साजरा करण्यासाठी आज ज्या ह्या बघा ह्यांच्याकडे कॅमेरा जरा फिरवा, ह्यांच्या कपाळावर बघितलं तर सगळ्यांच्या कपाळावर हे कुंकू आहे आणि हे कुंकू एवढं आपल्या संस्कृती महत्वाचं प्रतीक आहे. आणि पुढे जावा तुम्ही अकलूजमध्ये जावा तर सगळ्या टिकल्याच दिसतेल्या, पुण्यात जावा सगळ्या टिकल्या दिसतेल्या. परंतु खरं या मंदिरामुळं जुन्या लोकांनी जी काय परंपरा आपल्याकडे ठेवून दिली की बाबा एकत्र आलं पाहिजे. अं, महापुरुषांनी सुद्धा आपण अं, गणेश विसर्जन गणेश अं, उत्सव साजरे करतो, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपण मंडळ स्थापन करतो. तसंच दे- देवी देवींना पण बसवतो आपण. ज्या प्रकारे सगळ्या अं, महापुरुषांच्या जयंती, शिवजयंती होत असेल, अं, महात्मा फुलेंची जयंती होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती, सगळ्या महापुरुषांच्या जयंती आपण गावागावामध्ये मिळून आपण सगळे करतो. ह्यांनी सांगितलंय काय, समतेचेच विचार सांगितले, सगळ्यांनी एकत्र या गुन्ह्या गोविंदानं राहावा. गावामध्ये जर एखाद्या मॉमेडियन माणसात जर मृत्युमुखी पडला तर आपण त्याच्या शे- शेजार धर्म म्हणून आपण जातो. आपल्यामध्ये कोण गेलं तर आपण हेच समतेचं, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं, माता जिजाऊंचं आणि सगळ्या आपल्या महापुरुषांचे विचार आहेत. धन्यवाद ताई, तुम्हा सगळ्यांना खरं तर महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरा त्या दिनावर तुमचा हक्क आहे, पण खरं तर आपण बघा पुरुष मंडळी आहे, आपण काय बा- बायकांचं ऐकत नाही. आपल्यामध्ये कोण तर टाकाड्या करणार सुद्धा असतो, त्याचं कसा दिवसभर बायको कामाला गेली का त्याचं पैसे घ्यायचं आणि दारू प्यायची.
अतिरेकी.
परंतु राब राब राबणार ह्या महिला खरं तर आज खरं तर आज या अतिशय महत्वाच्या ठिकाणी आपण पवित्र ठिकाणी आहोत. आज तुमचं मनापासून सर्वांचं आभार व्यक्त करतो. नाव तुझं?
मी सौ गीता गौरव देशपांडे, मी नेवऱ्यातली राहणारी आहे. सर्व भाविक भक्तांना सगळ्यात पहिले नमस्कार आणि जय श्रीराम.
मला आज हे म्हणायचं आहे की आपल्या संस्कृतात एक श्लोक आहे, धर्म एवो हतो हंती धर्मो रक्षती रक्षितः.
वा.
ह्याचा अर्थ असा होतो की जर जर आपण धर्माचं रक्षण करणार आहे तरच धर्म आपलं रक्षण करेल. तर ह्याचं जिवंत उदाहरण आपण आपल्या नेवरे गावात बघत आहे की लहान पोरापासून सगळे वयोवृद्ध लोक पण श्रीरामाप्रती खूप प्रेम दाखवतात, त्यांची खूप भक्ती आहे श्रीरामाप्रती. तर आज सगळे आपले गावातले भाविक भक्त लोक वनवासाला जाणार आहेत चौदा दिवस. खूप दुःख होत आहे, पण त्यासोबत खूप आनंद पण होत आहे की आज पण ह्या ए आयच्या न्यू जनरेशनमध्ये पण आपल्या धर्माचं रक्षण खूप उत्साहितपणे करत आहोत आपण. असंच माझी सगळ्या श्रीराम भक्तांना विनंती आहे की आपण आपल्या धर्माचं रक्षण इथून पुढं असंच कायम ठेवावं. जय श्रीराम.
जय श्री.
नक्की ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक पिढीला नवचैतन्य देणारे जे संदेश दिलेले आहेत, दीदीनं आता सांगितलं की धर्माचं रक्षण केलं पाहिजे, विचाराचं रक्षण केलं पाहिजे.